नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरं आणि माझे व्हिडिओ बघत राहा तुम्ही. मधुर आणि Madhur Jadhav Vlog या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. तर आता मी असा आंबोली बसस्थानकावर, कारण मी जाते चौकुळी, मम्मीसोबत दिलं आहे मी कुपन आणूचा पण आणि दसरा चालू असल्यामुळे ग्रामदेव देवींचा दर्शन पण घेऊन येऊया. तर चला जाऊया. त्याच्या आधी मी तुमका आता अजून खूप टाईम हा बस सुटण्यासाठी, त्याच्या तोपर्यंत मी तुमका आंबोलीला बसस्थानक दाखवायचं आहे. तर चला. मे महिन्यापासून जो पाऊस चालू आहे ना, तो आता ऑक्टोबर महिना येलो तरी चालूच आहे. गणपती पावसात गेलो, दसरो आता पावसात जाता आणि बहुतेक दिवाळी <laughs> पावसात जातील असं वाटतं माका. बहुतेक जत्र्यांच्या टायमाक काहीतरी पाऊस जायत असं वाटतं. सगळीच कंटाळलेली आहेत पावसात. आणि आई आंबोली चौकळीत तर इतकं पाऊस आहे ना. होय होय.
तर मंडळी, आता आम्ही पोचलेलो असू दिवळवाडीमध्ये. देवळाकडे जातो पहिला, मग जाऊया कुपन आणू. तर तुम्ही येताना बघितला असताला रस्ते मी दाखवले तुमका, मस्त मस्त आहे ना नजारे. अजून खूपच वाडी आहे, पण बघूया. आता ही गाडी गेली कुंबड्यात, तरी आता जाऊन खालना येतली कुंबड्यात घाटा. बघूया, कधी तर बाय चान्स दाखवेन तुमका मी घाट तो. तर आता जाऊया मंदिरात, चला.
तर मंडळी, आम्ही मंदिरमधनं जाऊन इलेलो असू आणि भजन पण चालू आहे, तुम्ही बघितलं असतालात. तर आता जाऊया आम्ही महालिंगनाथच्या मंदिरकडे. चला. तर मंडळी, म्हारतळाची पण पूजा करून इलेलो असे मी आणि आता आम्ही जातो सातेरीच्या मंदिरात. चला जाऊया.
तर मंडळी, आम्ही सातेरी आईच्या मंदिरातनं जाऊन इलेलो असू आणि आता आम्ही जातो कुपनाकडे. आणि मी इले असा कळला तसं परणे पण इलेलो बघू शकतात. तर चला जाऊया कुपनाकडे.
चलो.
तर मंडळी, या बघू शकता, या असा आमचा राशन म्हणजे कुपन भेटताचा ठिकाण. आणि मम्मी बघू शकता बोतली हा. तर मंडळी, आम्ही चौकूळमधनं जाऊन इलेलो असू, कुपन वगैरे घेतलो आणि मी इल्लय घराकडे. तर घराकडे इले आणि मग गाडी चुकतली होती आणि पळत पळत येऊन गाडीत लगेच बसले. तरी पण मम्मी होती गाडीत, थांबायतली होती, पण चुकली तर उगाच या नको म्हणून इलय. आता मस्त की देवांचं दर्शन वगैरे घेऊन, कुपन वगैरे घेऊन आम्ही आंबोली स्टँडवर इलेलो असू. आणि आता परत तीच गाडी कुमड्याक जातली. आणि तुम्ही बघितलं असताला तर मध्ये रस्तो इतको छोटो आहे ना आमचो चौकूळ रस्तो की गाडी दोन गाडी एक साथ जाऊ शकत नाही. बघितलं असताला तुम्ही. आणि टर्निंग म्हणजे वळणा बिळणा एकदम खतरनाकच. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय. तर मंडळी, आत्ताच आम्ही उतरलो एसटीन आणि लगेच बेळगाव एसटी लिहिल्या. तर.